नमस्कार मित्रांनो, माझं नाव पार्थ आहे आणि आपण येथील करमाळा पोथरे गावात आहोत. आणि हे बघा, आम्ही आत्ता भुयारात आहे. हे बघा रस्ता. आता मला प्रश्न पडला आहे की मी खाली कसं जाऊ. हे बघा, इथून खाली शिडे नाही, आता मी कसं जाऊ बघा. हे बघा, कसं तरी जातो खाली. खाली म्हणतात मित्रांनो महादेवाचं मंदिर आहे, गणपतीचं पण आहे. चला बघू मित्रांनो. हे बघा रस्ता. हे बघा मित्रांनो, बघा. हे बघा मित्रांनो, किती छोटी वाट आहे ही. मित्रांनो हे बघा, ही वाट इकडून जायचं असतं, ही वाट आता बंद केलेली आहे. आता हे बघा, हे गणपती आहेत, आता हे नंदी आहेत मित्रांनो बघा. आता असं म्हणतात की हा रस्ता महादेवाच्या मंदिराकडे जातो. बघूयात मित्रांनो आता खाली काय परिसर असतो. मित्रांनो हे बघा, मी इथं पोहोचलो आहे. हे बघा मित्रांनो, माझ्यासमोर इथं महादेवाची पिंड आहे. चला आज जाऊया. मित्रांनो हे बघा, मी आता महादेवाच्या पिंडीपाशी आलेलो आहे. इथे सूर्यदेव आहेत, विष्णुदेव, विष्णू भगवान आहेत. बघा मित्रांनो, परत एकदा बघून घ्या. बोला हर हर महादेव. चला मित्रांनो, आता आपण परत जाऊयात, कारण की संध्याकाळ संध्याकाळ होत आहे. मित्रांनो हे बघा मार्ग जाताना आपल्याला परत नंदी बैल दिसत आहेत आणि गणेश भगवान पण दिसत आहेत. आपण हा मार्गाने आलतो, किती छोटा मार्ग आहे, माझ्या डोक्याला लागलेला मित्रांनो एकदा. हे बघा मित्रांनो, मी येत आहे. हे बघा रस्ता. मित्रांनो हे बघा, मी आलेलो आहे.